बहिणी भावांनो, सगळ्यांना शुभ सायंकाळ. बसलेली, चहा पाणी झालं असेल तुमचं बी, आमचं बी झालंय आताच. पप्पा मम्मी आहे ती आता निवद ही दावलाय बसलेलो.
नमस्कार मित्रांनो.
मम्मी बी आहे देवपूजा, आता दिवाही लावला देवा पुढं, नारळ वगैरे फोडला, निवद ठेवला आहे. मम्मी स्वयंपाक झाला
झाला.
सगळा केला. काय काय केलं?
काय पोळ्या, आमटी, कुरडे, भात.
बर बर, सगळं केलंय आता. जेली बघा कशी खेळते.
चल हो.
जेली वेड्या काढायला लागली म्हणून इकडंच बघायला लागली. हाय मोठी झाली आता. तुम्हाला आम्ही गुलाबाची रोप ही आणली, ती एकच फुल लागले ह्याला. इकडच्या दोन रोपांना लागलेलं, पण सकाळी तोडली ते आम्ही. निवत चारायला लागली. खाल्ला बनलं की रंगवला काय नाही, घाणले होती म्हणून हळद कुकू वगैरे. तुम्हाला वेल धावते मी. कसं आहे बघा, कसं घर दिसतंय. हाय वेल ही भारी दिसते, फुलं वगैरे लागली ती भारी दिसायला लागलाय आता. हाय का मनी प्लांटचा बी वेल आहे आणि पानाचा पण लावलाय आम्ही. हाय का खायच्या पानाचा आहे. तुम्ही सगळी नागवेल म्हणत असाल, आमच्यात खाऊचं पान म्हणते ती. कसं आहे वेल सांगा. पाऊस ही आहे का सांगा. आमच्या इकडं बी लय पाऊस आहे. सकाळ झाला आता म्हणजे बंद झालाय पाऊस. सगळीकडे ओलं ओलं झाले, हे चिकचिक झाली सगळीकडे, लयच ओलं ओलं झाले. काकूकडं आलते, काकून शिकले आपण काकूकड. काकू काम चालू आहे का? काकू जरा गडबडीत आहे त्या, तरी पण आपण बोलूया त्यांना. आधी मी शर्ट धावते तुम्हाला. काय झालं, पाऊस उघडलाय म्हणून बाहेर बांधलेली, पण लयच किचकिच झाल्यामुळं डबल डबल आत आत पाठवलंय, आत बांधली ती म्हणजे. हे गोल्या काय चाललंय तुझं? हे निवांत? बरं बरं. जेब का बाहेर काढले? हा अण्णा
दहीवडीला.
हे आत्याकडे गेलाय अण्णा बी. अण्णा काय नाही नाही तर बोलतो व्हिडिओमध्ये. काकूकडे आपण जाऊया.
होय, कसं वातावरण भारी वाटायला लागलं, हिरवं हिरवं सगळीकडे. आई काय अजून आली नाही. हाय, भारीच वातावरण आहे सगळीकडे, भारी वाटतंय. काकूकडे जाय, काकू गेली घरात आता. आणि ते गेले तर गावाला जरा.
हाय.
काकू कशी आहे? पोळ्या वगैरे केल्या का?
केल्या की.
काकून लवकरच केला स्वयंपाक सगळा.
हा, पोळ्या केल्या.
आमचा गोल्या लई येड्यावणी करतो. व्हिडिओ चालू केला. काकू निवांत इथे बसल्या ते, आता काम चालू आहे थोडं थोडं.
हा.
बर बर, करा चालू. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.